धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील नांदर्डे या छोट्याशा गावातील अनिल गुलाबसिंग पावरा या आदिवासी समाजातील कष्टकरी तरुणाचे साडेचार वर्षापूर्वी यशोदाबरोबर जातीरिवाजाप्रमाणे लग्न झाले होते. लग्नानंतर अनिल आणि यशोदा हे दोघे मोलमजुरी करून कौटुंबिक गरजा भागवत होते. पोटापुरता पैसा मिळत होता. ते सुखी समाधानी जीवन जगत होते. संसार सुरळीत सुरू होता. यशोदाला दिवस गेले आणि या दाम्पत्याच्या आनंदात भरच पडली. मुलीच्या जन्माने ते दोघे आनंदित झाले होते. पूजा असे तिचे नाव ठेवले गेले. दिवसभर कष्टाची कामे केल्यानंतर आपल्या मुलीचे लाडकौतुक करण्यात त्यांचा शिनवटा निघून जाई. सगळे काही सुरळीत चालू होते. सुखानं संसार करत असतानाच अनिल यशोदाच्या संसाराला दृष्ट लागली. त्याला कारण होते अनिलचे दारू पिणे. आदिवासी समाजात बहुतेक पुरुष हे दारू पित असतात. अनिलही काही प्रमाणात दारू पित होता. त्याला यशोदाची काहीच हरकत नव्हती. पण हळूहळू अनिलचे हे प्रमाण वाढू लागले आणि संसारात पैसा कमी पडू लागला. कमवलेले पैसे अनिल दारूत उडवू लागल्यामुळे संसाराचा गाडा चालवताना यशोदाची दमछाक होऊ लागली. यशोदा कसाबसा संसार रेटत होती, पण आता तिला अनिलच्या दारू पिण्याचा त्रास होऊ लागला होता. अनिल हा दारू पिऊन आल्यावर शिवीगाळ करू लागला. शिवाय तिला मारहाणही करू लागला. तिच्याशी भांडण काढत तिच्या आईवडिलांचा उद्धारही करू लागला. अनिल दारू पितो, मिळवलेले पैसे दारूत उडवतो, घरच्या गरजा भागवताना आपली तारांबळ उडते. इतकेच नव्हे तर दारूच्या नशेत तो आपल्याला शिवीगाळ व मारहाण करतो. इथपर्यंत यशोदाने सहन केले होते, पण भांडणात तो आपल्या आईवडिलांना शिव्या देतो हे मात्र यशोदाला सहन होत नव्हते. मग मात्र ती त्याला प्रत्युत्तर करू लागली. ती अनिलच्या आईवडिलांना शिव्या देऊ लागली. आत्तापर्यंत सगळं काही निमूटपणे ऐकून घेणारी आपली बायको आपल्याला उलट उत्तर देत आहे हे पाहून त्याचा पारा वाढला. वाद वाढू लागला. दोघांचे पटेनासे झाले. यशोदा अनिलच्या वागण्याने वैतागली होती. आपण अनिलच्या सहवासात राहिलो तर अनिल आपला जीव घेईल या भीतीने ती आपल्या माहेरी निघून गेली. ती अनिलच्या भीतीने माहेरी निघून गेली असली तरी तिच्या मनात त्याला चांगलाच धडा मिळावा असे होते. या उद्देशाने तिने आपल्यासोबत मुलीला नेले नाही. पूजा दोन वर्षाची होती. बायको सोडून गेल्याने इकडे अनिलला जेवण वेळेवर मिळेनासे झाले होते. लहानग्या मुलीला सांभाळणेही त्याला जिकिरीचे होऊ लागले. पण अनिलचा नाईलाज होता. तो मोलमजुरी करून पूजाला सांभाळत होता. यावेळी त्याचे शेजारी पाजारी आणि नातेवाईक पूजाला सांभाळण्यात त्याला मदत करू लागले. पूजा आणि स्वतःचे हाल होऊ लागल्याने आता अनिल यशोदाच्या माहेरी जाऊ लागला. तिच्याकडे तो परत येण्याची क्षमा याचना करू लागला.
पण आपल्या आईवडिलांना घाणेरड्या शिव्या घालणाऱ्या नवऱ्यासोबत संसार करायला तिचे मन लागत नव्हते. सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही यशोदा नांदायला तयार नाही म्हटल्यावर अनिलने यशोदाबरोबर कायदेशीर घटस्फोट घेतला. यशोदाबरोबर घटस्फोट झाल्याने अनिलला दुसरे लग्न करण्याचा मार्ग मोकळा झाला होता. अनिलचे आणि त्याच्या मुलीचे होणारे हाल नातेवाईकांना पाहवले जात नव्हते. त्यांनी अनिलचे मन वळवून त्याचे लग्न एका गरीब मुलीशी लावून दिले. तीन चार महिने ज्योती नावाच्या दुसऱ्या बायकोशी अनिलने जुळवून घेत चांगला संसार केला. पण जी त्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीप्रमाणे अनिल पुन्हा दारू पिऊ लागला. अनिलची दुसरी बायको ज्योतीने अनिलला समजून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. शेवटी परिस्थिती सहनशीलतेच्या बाहेर गेली आणि अनिलची दुसरी बायको ज्योती ही त्याला सोडून माहेरी निघून गेली. दुसरी बायको ही सोडून गेल्याने घरी अनिल आणि त्याची पहिल्या बायकोपासून झालेली पूजा नावाची मुलगी दोघेच होते. पूजाला जेव खाऊ घालायचे आणि मोलमजुरी करायची, त्यामुळे तो पुरता वैतागला होता. आईची आठवण आली किंवा भूक लागली की तीन वर्षाची पूजा रडायची. तेव्हा तिची समजूत काढण्याऐवजी अनिल तिला संतापात मारहाण करायचा. तेव्हा शेजारी पाजारी किंवा जवळचे नातेवाईक पूजाच्या मदतीला धावून येत. बुधवार दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी अनिल दारू पिऊन आला होता. त्यामुळे त्याने स्वयंपाक केला नाही किंवा मुलीसाठी काही खायला आणले नव्हते. मुलगी पूजाला कडकावून भूक लागली होती. तिला दिवसभर काही खायला मिळाले नव्हते, त्यामुळे ती रडू लागली. आता पूजा तीन वर्षाची झाली होती. ती खाण्यासाठी रडते म्हटल्यावर अनिलने तिला जवळ घेऊन समजावायला हवे होते, पण तसे न करता त्याने तिला दरडावत रडू नको असा दम दिला. पण भुकेने व्याकुळ झालेली पूजा रडायचं काही थांबत नव्हती. रात्रीची वेळ होती. अनिल पूर्ण दारू पिलेल्या अवस्थेत होता आणि पूजाचं रडणं त्याला सहन होत नव्हतं. त्याने घराबाहेर पडलेल्या लाकडाचं दांडकं हातात घेतलं आणि त्या दांडक्याने त्या तीन वर्षाच्या मुलीच्या डोक्यावर प्रहार केला. डोक्यात दांडक्याचा घाव पडताच ती बालिका जमिनीवर कोसळली आणि निशब्द झाली. पूजाचे रडणे बंद झाले, पण ते का बंद झाले याकडे लक्ष न देता दारूच्या धुंदीत अनिल गाढ झोपी गेला. सकाळी अनिलला जाग आली तेव्हा त्याला पूजा पडलेली दिसली. त्याने पूजाला उठवण्याचा प्रयत्न केला. गतप्राण झालेल्या पूजाला पाहून अनिलला दरदरून घाम फुटला. आपल्या हातून झालेल्या कृत्याचा पश्चाताप करण्याऐवजी त्याने तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा निर्णय आखला. आपल्या झोपडीवजा घरात पूजाचा मृतदेह ठेवून घराला बाहेरून बंद करून तो घरामागच्या वन खात्याच्या वनराईत गेला. निर्जन स्थळी निवडून त्याने खड्डा केला व तो परत घरी आला. आपल्या मुलीचा मृतदेह एका गोणपटात टाकून तो त्याने खड्डा खणलेल्या ठिकाणी नेला. त्या खड्ड्यात तो मृतदेह टाकला व वरून माती लोटून परत घरी आला. परिसरात बागडणारी पूजा जवळच्या नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना दिसत नव्हती, म्हणून त्यांनी अनिलकडे पूजाबाबत विचारणा केली. कुणाला त्याने नातेवाईकांकडे गेल्याचे सांगितले तर कुणाला त्यांनी गावाला गेल्याचे सांगितले. हे सांगताना तो समोरच्याची नजर चुकवत असल्यामुळे शेजारच्यांना आणि नातेवाईकांना त्याची शंका येऊ लागली. कारण कधी कधी अनिल हा आपल्या मुलीला निर्दयीपणे मारठोक करायचा हे त्या सगळ्यांना माहीत होते. त्यामुळे मनातून ते सर्व हादरले होते. शंकेचे निरसन करण्यासाठी त्यांनी गावच्या पोलीस पाटील पंकज पावरा यांच्याशी संपर्क साधून आपली शंका व्यक्त केली. पोलीस पाटील पंकजा पावरा यांनी तात्काळ अनिल पावरा याला गाठले आणि त्याला विश्वासात घेऊन मुलीबाबत विचारले. त्यावेळी अनिलने उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे संशय बळावला. अखेर पंकजा पावरा यांनी शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांची भेट घेऊन संशयास्पद घटनेची माहिती दिली. पोलीस पाटील पंकजा पावरा यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या आदेशानुसार पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अनिल पावरा याला चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्याला पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्यासमोर हजर केले. त्याची चौकशी होऊ लागली. तरीही अनिल हा काही पोलिसांना सहकार्य करत नव्हता. अखेर पोलीस पथकातील एक एक कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर प्रश्नांचा भडीमार करायला सुरुवात केली. तेव्हा मात्र तो गडबडला आणि त्याने आपण मुलीचा खून करून तिचा मृतदेह खड्डा खणून पुरल्याचे सांगितले. अनिल पावरा याने दिलेला जबाब कॅमेराबद्ध आणि शब्दबद्ध झाल्यानंतर गावच्या पोलीस पाटील पंकजा पावरा यांनी फिर्याद दाखल केली. त्या आधारे शिरपूर शहर पोलीस स्टेशनला अनिल पावरा विरुद्ध खुनाचा आणि पुरावा नष्ट करण्याचा गुन्हा नोंदवून अनिल पावरा याला रितसर ताब्यात घेऊन गजाआड केले आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.